माय माऊली माझी सावली, डोंगरान वसली माय ग.
आणि पब्लिकला या पण सांग की मी आजचा माझा पहिला दिवस आहे, यांचा कालचा पहिला दिवस होता.
माझा पहिला दिवस आहे, कारण काल माझी कामं होती, मी येलो नाही. मी आणि रोहित आम्ही काल रात्री 12 वाजता आलो.
आणि आमच्यासोबत हर्षद सुद्धा.
पालखीचा दुसरा दिवस. सोबतीला भावेश पाटील, रोहित पाटील. आता नाव नाही माहित मला कोण आहे. कच्चा लिंबू. बाकी दुसरी पोरं आहे ना आपली सगळी. पाय चालवतो चांगलं मी आता. बायसन ते मग जाम पाय दुखतान. माझे पाय दुखतान तुझं का?
दुखतान दुखतान भाई.
मग आता मी येईल, मग तुला बरा वाटेल का?
बरा भाई, तुझ्या मुलं तर.
हा का? मग बघू ना आता, 2 दिवस तुला चालवतो मी चांगला.
कोण रे आला? केतन दादा आला. यो कशात कम नाही रे दादा, कशात कम नाही रे. आमचा केतन दादा सुरईवाल्याच्या नावात दम आहे रे. आमचा केतन दादा सुरईवाल्याच्या नावात दम आहे रे.
जय एकवीरा.
भिवंडी शहरानं नावात त्याच्या चालते रे बोल बाला. त्या सुरई गावात नावात त्याच्या चालते रे बोल बाला. आमचा केतन दादा आला रे, आमचा केतन दादा आला. केतन दादा मनान साधा भोला.
ग्रुप मधला पहिला गडी गाडत भावेश पाटील एकदम नाराज झाले, पायाला त्याचे फोड आले वाटते काहीतरी. भावेश, चालशील का तू पुढे? नाही?
चालेल भाई.
नक्की चालशील ना?
वाजत चालायचा.
चालशीलच.
मग.
आणि त्याला सपोर्ट करण्यासाठी बंटी,
अनिकेत पाटील.
अनिकेत पाटील, रोहित. तर मित्रांनो, दुसऱ्या दिवस चालू आहे. आता जवळजवळ आम्ही 10 किलोमीटर रनिंग केले पूर्ण. आणि आमचा भावेश थोडा पायाला फोड आले त्याचे.
थकलाय गडी.
थकलाय गडी. त्याला रोहित आणि हर्षद त्याला सपोर्ट करतोय चालण्यासाठी.
हर्षद.
मी एकदम फ्रीली आहे, मला काही टेन्शन नाही एवढं. मी अजून 4-5 दिवस चालू शकतो, पण 3 दिवसामध्ये आम्ही पोहोचणार आहोत.
पण पहिलाच 2 ते 3 किलोमीटर भावेशला आपल्या केतनने चालून आणला.
आणि पब्लिकला या पण सांग की मी आजचा माझा पहिला दिवस आहे, यांचा कालचा पहिला दिवस होता.
माझा पहिला दिवस आहे, कारण काल माझी कामं होती, मी आलो नाही. मी आणि रोहित आम्ही काल रात्री 12 वाजता आलो.
आणि आमच्यासोबत हर्षद सुद्धा.
हर्षद सुद्धा, यो पण.
मेंबर झाले.
मी एकटा जाऊ, कालपासून चालता वेन.
म्हणून तुला मी सपोर्ट करतो ना तिघं पण, की बाबा चाल चाल, एक पर्यंत चाल तू.
वाटलं नारळ पाणी पाजता तुला चार.
नॉर्मल चाल, तुला रेड बुल देतो चल एक.
जाम दमल्याव, पाय बी जाम दुखतात. एनर्जी संपलेली आहे. दादानी मला रेडबुलची सोय केलेली आहे, रेडबुलची.
ए, लवकर ये रे.
रेडबुल.
बघा यांची जरा थपले थपले फुकाटी भेटले म्हणून आरू लावायची. हा, तो पडदा कर आता.
अरे तसा काही नाही, ती औषध लावली ती कालोखान दिसली ना मला.
हा, का लोक गाठ लागणार म्हणून भाईने रेडबुल घेतले.
चालायचं आहे.
हा.
आणि त्यामुळे एनर्जी म्हणून रेडबुल घेतलेला आहे मी.
हा.
माझ्या मित्रांनी पण
दादाने एनर्जी रेडबुल घेतला, मला हेल्दी दे.
घेतलेला आहे मी रेडबुल रिओ.
प्रत्येक जण.
रेडबुलचा यांनी स्पॉन्सरशिप केलेलं आहे. पाहू शकता तिथं बघा. अरे तिकडे दाखव ना.
सांग ना, मोठी स्पॉन्सरशिप दिले बोलू शेटनी.
हा ना, हा स्पॉन्सर म्हणजे भावेश दादा, याने सगळे पैसे खपवले.
इकडे म्हणजे ना.
हा.
माय बॉय काका.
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 तुझा पोऱ्या.
This is my boy.
बघूया.
जय एकवीरा भावांनो, माझ्यासोबत आहे आता टिंकल गायकर, मांजर्ली एक्सप्रेस. त्याने आतापर्यंत या सीझनमध्ये चार मॅन ऑफ the series घेतल्या आहेत. त्याच्यामध्ये दोन बाईक आणि दोन कूलर त्याच्या घरी पोचलेले आहेत. एकदम अष्टपैलू खेळाडू आहे. एकदा बॅटिंगला उतरला की बॉलरची हवा टाईट होते आणि बॉलिंगला गेले तर बॅट्समनची हवा टाईट होते. असा dangerous player, man from Manjarli, Karjat.
2024 मध्ये केलेलं आहे. आता माझा प्रयत्न 2025 मध्ये बी सेम असणार आहे की या सीझन मध्ये सुद्धा मी काहीतरी वेगळं करणार आणि दोनच्या चार बाईक कशा होतील हा माझा प्रयत्न माझ्या गावासाठी राहणार आहे.
नक्की नक्कीच, दोनच्या चार नाही, चारच्या आठ पण कर. चांगला खेळ गावासाठी आणि गावाचं नाव पुढे ने, एवढीच अपेक्षा आहे तुझ्याकडून.
मला बाहेरून पण कॉल येतात ओपनला खेळण्यासाठी, पण मी गाव सोडून, गावाची मॅच असली तर बाहेर कधीच जात नाही. प्रथम मला गावाने घडवलं, मी प्रथम गावासाठी खेळणार, नंतर मग पुढे काय असेल ते.
हा वाक्य प्रत्येक खेळाडूसाठी आहे आणि प्रत्येक गावाच्या भवितव्यासाठी आहे.
गोटी भरीन गो, मान देईन गो, फल नारल कोंबरा तुला, फल नारल कोंबरा तुला, सपनन आली माय माझी, सपनन आली माय गो.
जय एकवीरा मित्रांनो.
जय एकवीरा.
संध्याकाळचे 5 वाजल्यात मित्रांनो. नाश्ता करायसाठी थांबलोय आता आम्ही. माझ्यासोबत आहे हर्षद बोबडे, भावेश पाटील. हा बघा, पोहे खातो, कांदे पोहे. आणि मला भूक नाही लागली म्हणून मी नाश्ता काही खात नाही.
आम्ही नाश्ता करून आलोय.
आम्ही नाश्ता करून आलो. पुढं बघू आता, कॉफी वगैरे घ्यायला लागेल एखाद एनर्जीसाठी.
जर पुढे काय दिसलं तर घेऊ शकतो आम्ही.
आता शेवटचे 5 किलोमीटर बाकी आहे आमचे, ते आम्ही 1 तासामध्ये कापणार आहोत, कव्हर करू शकतो आम्ही.
जेवढी क्षमता आहे आमच्यामध्ये.
भावेशकडे तर खूप क्षमता आहे ना. भावेश, तू पोचशील ना आरामात? आरामात पोचशील. तर यो पोचला म्हणजे आम्ही वन साइड पोचू.
आम्ही
करता मागच्या आरती चालू झाली. तुला बाबूजी देव जय देव.
मित्रांनो, आता आम्ही वस्तीवर पोहोचलो, दुसरी वस्तीला, आणि आम्हाला भेटले इथे बघा कोण.
आपला आगरी कॉमेडी कलाकार.
आपला आगरी कलाकार.
पम्या दादा.
पम्या दादा, इकडे बघ.
दिसतो ना?
हा, दिसते ना, भारी दिसते, गोरा दिसते.
अरे गोरा दिसतो. Thank you, thank you.
हो ना.
हा? मी रोज पालखी ना दिसला ना, तवरा बी काला नाही रे भाई.
थांब, आता मन्याला फोन लावू भाई. आता मन्याला फोन लावलाच पाहिजे.
काका, काका. हे ना इकडे दाखवून द्या ना. काका बोलतात त्याला घरा. काका.
मी कोण?
दादा.
ए, आवाज बंद.
तसं काही बसली म्हणे. टाटा लागेल म्हणा यो. जे ना.
अरे त्याच पम्या झाला वेफर त्याच.
काय माहिती ना, प्रॉब्लेम कोणाचा होते.
त्या उद्याचे प्रॉब्लेम त्यांचा मी खातो.
हे चल, येतो आम्ही. कॅमेरामॅन आमचा वाट बघतोय. अरे, हो. आता बाहेर ऑर्केस्ट्रा नाचायला या का?
हव्या पहिले आल्या बिलागली नाही वेफर तू. हा.
काय करणार दोस्ता, भूक लागली आहे.
हा, भूक लागली.
आमच्या भावाने अरेंज करून दिले तर काय.
या मित्राने आणून दिले वेफर आम्हाला.
येस दादा.
यांचा प्यार झाले, यांचा प्यार फांदी बसले वाटते.
माझी सावली डोंगरान वसली माय ग, नंदर तुझी साऱ्या भक्ताव अशीच राहो माय ग.